संचारेश्वर त्यांच्या प्रकटीकरणापासून ते संपूर्ण भारतभर भ्रमण करीत करीत प्रज्ञापुरी तथा अक्कलकोट येथे पोहोचले. प्रज्ञापूर हे त्या काळी एक हजार पंधराशे घरांचे गाव होते. ते जुन्या छोट्याशा संस्थानाचे राजधानीचे ठिकाण होते. त्यावेळच्या परिस्थितीनुसार गावगाड्याची ग्रामव्यवस्थाही तेथे होती आणि अठरापगड जातीचे लोक त्या संस्थानामध्ये म्हणजे प्रज्ञापुरी नांदत होते. पण अक्कलकोट याच्यामध्ये अक्कल हा शब्द जो आहे, अक्कल म्हणजे ज्ञान, प्रज्ञा आणि बुद्धी. कोट याचा अर्थ संरक्षण, तटबंदी. अक्कलकोट ह्या गावाचा एकत्रित अर्थ, मतितार्थ आणि भावार्थ असा आहे की जो अकलेचे संरक्षण करतो, अकलेचा विकास करतो, प्रज्ञा नीट विकसित करतो. आणि अशा ह्या प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थांचे वास्तव्य होते. ते तेवीस सप्टेंबर अठराशे सत्तावन्नला अश्विन शुद्ध पंचमीला म्हणजे ललिता पंचमीला ते अक्कलकोटी आले. प्रज्ञापूर तथा अक्कलकोट हे त्यावेळचे छोटेसे संस्थान इंग्रजांच्या अधिपत्याखाली होते आणि सोलापूरचा कलेक्टर हा त्या संस्थानाचा पॉलिटिकल एजंट म्हणून कारभार पाहत असे. त्यावेळच्या त्या संस्थानात एकशे दोन खेडी होती. त्या संस्थांचे त्यावेळचे क्षेत्रफळ चारशे अठ्ठ्याण्णव चौरस मैल होते व त्याचा तेरा चौरस मैलाचा भाग हा घनदाट अशा जंगलाने व्यापलेला होता. त्याच्या उत्तरेस निजामचे राज्य होते, पूर्वेस पटवर्धनांची जहागिरी होती, दक्षिणेस इंदी तालुका होता व पश्चिमेस सोलापूर तालुक्याची सरहद्द होती. अशा तऱ्हेनं ह्या वेगवेगळ्या राज्याच्या आणि कारभाऱ्यांच्या सरहद्दी ह्या छोट्याशा संस्थानाच्या भोवती होत्या. प्रज्ञापूर तथा अक्कलकोट ह्या संस्थानामध्ये तेव्हा हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्माचे लोक राहत होते. त्यात मराठा, ब्राह्मण, पांचाळ, कानडी, हरिजन आदी संमिश्र वस्ती त्यात होती. मराठी आणि कानडी असे द्वैभाषिक राज्य होते. ज्वारी, मिरच्या, विड्याची पाने आदी पिकवली जात असत. त्याचप्रमाणे हातमागाचा सुद्धा व्यवसाय तेथे चालत असे. ह्या संस्थानामध्ये दिवाणी, फौजदारी, न्यायालयीन, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या खात्यांचे लोक तेव्हा वास्तव्याला होते व त्या खात्यांची ऑफिसेससुद्धा त्यावेळेला तेथे होती. त्यावेळच्या संस्थानिकांना मात्र न्याय, फौजदारी आणि दिवाणी अशा तऱ्हेचे अधिकार देण्यात आलेले होते. असे हे अक्कलकोट तथा प्रज्ञापूर संस्थान हे बहुरंगी, बहुढंगी परंतु मागासलेले आणि इंग्रजांच्या अंमलाखाली असलेले एक छोटेसे संस्थान होते.